नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आले मी आत्ता कामावर, एक काम झालं, आता दुसऱ्या कामावर आले. तर सव्वा सहा वाजलेत, अजून अंधार आहे बाहेर बघा. आणि मी साडेपाचला निघले होते घरातून, रिक्षाने आले तर पोचले लवकर. एक काम झाले, आता दुसऱ्या कामावर आणि ते मग तिसऱ्या कामावर जायचं. तर किती अंधार आहे अजून बघा, भीती वाटते रस्त्याने यायला, पण आता कसं यायला लागतं, आपल्याला कामाची गरज आहे त्याच्यामुळं बघा. आणि झोप पण होत नाही, काही नाही. चार वाजता उठावं लागतं, सगळं आवरून यावं लागतं आहे. काय करायचं आता, जाते इथं करते काम. आता इथं एक दीड घंटा तर लागणारच लागणार आहे. नाश्ता नाही केला, काही नाही, आणला सोबत नाश्ता, चहा पिऊन आले फक्त. तर बाहेर एवढा अंधार आहे ना, आता असं वाटतंय पाच वाजले असतील, चार वाजले असतील, असं एवढा अंधार आहे बाहेर. हे बघा दिसतंय तुम्हाला. तर चला आता घेते काम करून, बोलते नंतर. आता वाजले आहेत दहा, आता अजून एक काम माझं बाकी आहे. तर चला आता दुसऱ्या कामावर जाते. सकाळपासून बसलेच नाही, कामच काम केले. तर दोन तीन कामं झाले आता. लिफ्ट पण गेली खाली बोलता बोलता. म्हणलं चला व्हिडिओ काढावा, बोलावा. दहा वाजलेत, आता एक काम बाकी अजून होईल आता ते साडे दहा पावणे अकरापर्यंत मग जायचं घरी. ते थंडी राहते बाबा सकाळी सकाळी. बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते. ट्रेन चालली दिसते का तुम्हाला? असं अंधक आहे, असं धुकं पडल्यासारखं दिसतंय बघा. गेली. हे बिल्डिंगचं अजून काम चाललेलं आहे, पन्नास माळ्याची. हे हे तर कोणी राहायला नाही आलं अजून. लिफ्टचं बटन दाबलंय, आता जाते दुसरीकडं. तर भावांनो बहिणींनो, कसे वाटतात माझे व्हिडिओ सांगा नक्की, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला गरज गरज आहे. आणि आपलं यूट्यूब चॅनल खूप मागं आहे, वर्ष दीड वर्ष झालेलं आहे चालू केलेलं आहे. तर आपल्याला वॉच टाईम पूर्ण करायचा, तर रोज एक दोन एक दोन व्हिडिओ मी टाकतेच, तर बघत जा तुम्ही. तर जे नवीन असतील तर आपले सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर नाश्ता वगैरे नाही केला मी अजून, चहा घेतला आहे मॅडमच्या इथं. तर चला म्हटलं आता नाश्ता करत, दहा वाजले आणि एक काम आहे ते घेते करून. तर चला मग आता जाते, क्लिप आली, जाते आता. चला आले मी आत्ता घरी कामावरून आणि आता जेवण करायचं आहे. येताना मेथीची भाजी, गा अजून कोथिंबीर, टम बटाटे भाजीला घेऊन आले. आणि मग आता सकाळी तर खिचडी भात बनवला होता, चपाती रात्रीचीच आहे, शेंगदाण्याची चटणी घेतली आणि कैरी पण घेतली. कैरीला मीठ हळद लावलं आहे. आणि या जेवण करायला तुम्ही, मी पण जेवण करते आता मस्तपैकी. करी कैरी तोंडाला पाणी सुटले आता कैरी बघून.
थेरे बघा, खिचडी भात बनवलाय, चपाती, शेंगदाण्याची चटणी आणि कैरी. मीठ हळद लावलंय मस्तपैकी कैरी आता. तर या जेवण करायला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर कमेंटमध्ये. आणि जेवण करायला या, मी पण जेवण करते आता. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.